बोरिवलीतल्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर एक विचित्र अपघात घडला. या अपघातात दोन टेम्पो आणि एक रिक्षा एका दुचाकीची जोरदार धडक झाली आणि या अपघातात एक जण जखमी झालाय. या अपघातानंतर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं इथं बराच वेळ गाड्या हटवण्याचं आणि रस्त्यांवरच्या काचा उचलण्याचं काम वेगात सुरू होतं. सध्या जखमी टेम्पो चालकावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यानंतर बातमी राजकीय वर्तुळातली. राजकीय अफवा पसरवल्या जात असल्याची टीका अजित पवारांनी केली आहे. वर्षावरचं सीसीटीव्ही फुटेज तपासून पहा, विनाकारण कोणत्याही अफवा पसरवू नका असं अजित पवार म्हणतायत. मुख्यमंत्र्यांना भेटणाऱ्या आमदारांची नावं जाहीर करण्याची मागणीच किंबहुना आव्हानच अजित पवार यांनी दिलं आहे.
चंद्रकांत दादांना मला एक सांगायचं, ते अंधारात म्हणण्याच्या पेक्षा तिथं CCTV कॅमेरे असतील वर्षावर, बाकीची व्यवस्था असेल, एक लोकांच्या मध्ये संशयाचं वातावरण निर्माण करून लोकप्रतिनिधींच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये एक गैरसमज निर्माण करण्याचं काम कृपा करून त्या ठिकाणी करू नये. वास्तविक आता चंद्रकांत दादा सिनियर झालेले आहेत, ते एका सत्ताधारी पक्षाचे अध्यक्ष झालेले आहेत, महत्त्वाची खाती त्यांच्याकडे आहे, परंतु दादांना एक सवयच लागलेली आहे, प्रत्येक वेळेस दादा असं काही ना काही बोलतात आणि मग त्याच्यातनं मीडियाला खाद्य मिळतं. इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्याच्या batmya होतात. मग त्या batmya झाल्यानंतर काही भागातल्या लोकांना वाटतं मग ते आपला लोकप्रतिनिधी काही वेगळं आगळं करतोय का, अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात. परंतु तो दादांचा स्वभाव आहे, तुम्हाला माहिती आहे की स्वभावाला औषध नसतं. निवडणुका जवळ आल्यानंतर कुठल्या राजकीय पक्षांनी कुणाला दावेदार करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. जनतेने ठरवायचं की कुठल्या पक्षाला पाठबळ द्यायचं, कुठल्या पक्षाचे आमदार त्या ठिकाणी निवडून द्यायचे आणि निवडून ज्याचे आमदार जास्त येतील आणि जे 145चा आकडा गाठतील त्याचा मुख्यमंत्री होईल.
जनाशीर्वाद यात्रा ही नाशिकमध्ये येऊन दाखल झाली आहे. आदित्य ठाकरेंच्या जनाशीर्वाद यात्रेवर अजित पवारांनी सुद्धा टीका केलेली आहे. काय म्हटलंय नेमकं पाहूया. या संदर्भात पाहणार आहोतच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औरंगाबादला सुखावणाऱ्या वरुण राजाची बातमी आहे. औरंगाबादमध्ये 1.5 महिन्यानंतर मुसळधार पाऊस बरसला आणि सकाळपासून आभाळात काळे ढग जमा झाले. नेहमीप्रमाणे ढग निघून जातील असं वाटत असलं तरी मात्र दुपारी 12 वाजता दमदार पाऊस बरसला. औरंगाबाद सोबतच पाचोड, गंगापूर आणि सिल्लोड भागातील अजेंठा डोंगरावर मोठ्या प्रमाणावर पाऊस बरसलाय. जवळपास तासभर उत्तम पाऊस पडला आणि आता पाऊस थांबला असला तरी आकाश मात्र ढगाळलेलंच आहे. त्यामुळे हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस आणखीन पडण्याची शक्यता आहे.